सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आयुष्याच्या माती करणाऱ्या काही सवयी ह्या आपल्यामध्येच दडलेल्या असतात, त्याच आपण पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला अगदी छोटीशी गोष्ट सांगणार आहे, अगदी स्किप न करता ऐका. तर एका गावामध्ये दोन जिवलग मित्र राहत असतात. अगदी जन्मापासून ते पूर्ण शिक्षण होईपर्यंत ते एकत्रच असतात आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते जॉबच्या शोधात असतात. एका ठिकाणी इंटरव्ह्यू देतात आणि इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्या कंपनीमध्ये दोघांचंही सिलेक्शन होतं आणि दोघंही खूप खुश होतात. तर त्याच्यातला एका मित्र काय करतो, त्यातला एक मित्र की तो शहरामधल्या एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देतो आणि तिथं त्याचं सिलेक्शन होतं आणि तिथं त्याला पॅकेजही चांगलं दिलं जातं. आणि मग तो पॅकेज चांगलं असल्यामुळे तो शहरामध्ये शिफ्ट होतो आणि शिफ्ट झाल्यानंतर दोघांचीही मग काही काळानंतर लग्न होतात. दोघांचे हे संसार छान चाललेले असतात. पण जो शहरात मित्र गेलेला असतो ना, त्याच त्याचा खर्चही तितकाच वाढतो. म्हणजे त्याला गाडी घ्यायला लागते, घर घ्यायला लागतं, बऱ्याचशा चैनीच्या गोष्टी, म्हणजे समोरचा व्यक्ती कसा राहतोय मग मग मला पण तसंच राहिलं पाहिजे असं त्याला वाटत असतं. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टी चैनीच्या घेण्यामध्ये त्याचा भरपूर असा पगार जात असतो. त्याच्यानंतर मग हळूहळू त्याचे मित्र शहरामधले वाढत जातात, हळूहळू त्याच्या पार्ट्या वाढत जातात. पार्टीमध्ये त्याला व्यसनाची सवय होते आणि त्या व्यसनाच्या तो आहारी जातो. काही काळानंतर तो आठवड्यातून एक दोन वेळाच ऑफिसला जायचा, नाहीतर मग घरीच राहायचा व्यसनामुळे. आणि त्याच्यावर म्हणजे असं कर्जाचा डोंगर वाढत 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 जातो. आणि याच कारणामुळे, ऑफिसला न जाण्याच्या कारणामुळे ऑफिसमधले लोक, म्हणजे ऑफिसमधले जे सिनियर असतात ते त्याची तक्रार करतात आणि त्याला ऑफिसमधून काढून टाकलं गेलेलं असतं. मग त्याच्यानंतर तो खूप आजारी पडतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि मग आजारी पडल्यानंतर गावाकडून त्याचे आईवडील येतात आणि त्याला गावी घेऊन जातात. आणि गावी घेऊन गेल्यानंतर तो त्याच्या मित्राचं घर, मित्राची प्रगती बघून थक्कच होतो. त्याला असं वाटतं, अरे बापरे, आपण शहरात जाऊन आपलं एवढं मोठं पॅकेज असताना आपण काहीच प्रगती करू शकलो नाही आणि हा तर गावाकडे राहून आणि इतकी छान प्रगती केली याने. मग त्याला तो सगळं असं विचारतो. मग त्याच्या बाबतीत जे काही झालं आहे तो गावाकडच्या मित्राला सांगतो आणि गावाकडचा मित्र त्यांनी स्वतःची कशी प्रगती केली त्याला सांगतो.
तर बघा, आता मी तुम्हाला ही छोटीशी गोष्ट सांगितलेली आहे. आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे सांग काम्या आणि ओम नाम्या असं करू नका. कोणीतरी आपल्याला काम सांगणार मग आपण ते करणार असं कधीच करू नका. कोणाच्या तरी धाकात राहू नका. म्हणजे बाबा मी हे काम करू का, नको करायला, मला तो ओरडेल किंवा ती ओरडेल असं तुम्हाला वाटतंय का? असं नका करू. हळूहळू तुम्हाला त्या गोष्टीची सवय नसेल तर हळूहळू त्या गोष्टीची सवय होईल. आणि कोणीतरी आपल्याला सांगतंय म्हणून तो सांगतोय तसंच काम करणं हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या बुद्धीला जे पटेल तेच करा. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. मूर्ख लोकांच्या नादी लागणं म्हणजे आपलं डोकं दगडावर आपटून घेण्यासमान आहे. मूर्ख लोकांना तुम्ही किती जरी गोष्टी समजावून सांगितल्या तरी त्यांना त्या पटत नाहीत. शेवटी कसं म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट किती जरी किती जरी वर्ष शेवटी ते नळीत घालून ठेवलं तरी ते काही सरळ होत नाही, वाकडं ते वाकडंच असतं. त्यामुळं मूर्ख लोकांच्या नादी अजिबात लागू नका. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये भांडणं कुरकुरी होत असतात, त्या बाहेरच्या व्यक्तीला अजिबात सांगू नका. आता शेवटी घर म्हणलं की भांडणं तर होणारच आणि भांडं एकमेकाला लागलं की आवाज तर होणारच. त्याच्यामुळे प्रत्येकाची आपली पाची बोटं सारखी आहेत का सांगा बरं मला? नाही ना. मग घरामधले आपल्या सगळ्यांचा स्वभाव सारखा असू शकत नाही ना. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही होतंय, कुरकुरी होतात, भांडणं होतात, ती अजिबात बाहेर सांगू नका. आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस समोरचा व्यक्ती समोरून तुम्हाला तुमचं बँक बॅलन्स विचारेल, अजिबात सांगू नका. बँक बॅलन्स ही तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, ती तुम्हाला त्याचा बाजार नाही करायचा आहे. तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती, तुमची प्रायव्हेट गोष्ट आहे ती. तुमचा बँक बॅलन्स कितीही जवळचा व्यक्ती असू दे, कितीही जवळचा मित्र असू दे, कितीही जवळचा नातेवाईक असू दे, पण आपला बँक बॅलन्स कधीच कोणाला सांगू नका. कारण तो बँक बॅलन्स साठवण्याकरिता किंवा जमा करण्याकरिता तुम्ही तुमच्या जीवाचं रान किती केलंय हे तुम्हाला माहिती असतं. पण जर ते समोरच्या व्यक्तीला तुम्ही सांगितला की त्याला सतराशे साठ वाटा फुटतात, त्यामुळं तुमचा बँक बॅलन्स कधीच कोणाला सांगू नका. आता पाचवी गोष्ट आहे ती बघा, ती म्हणजे चिंता, काळजी, सतत तुम्ही कोणत्या तरी गोष्टीची चिंता करताय, काळजी करताय, रात्र आणि दिवस तुम्हाला झोप येत नाही, कोणत्याही कोणतंही काम हाती घेतलं की ती त्या कामात तुमचं लक्ष लागत नाही, सतत तुमच्या डोक्यात विचार असतात, काळजी असते. ती काळजी करणं बंद करा, कारण त्या काळजीनं, त्या चिंतेनं काय होईल, विशेष करून स्त्रिया जास्त काळजी आणि जास्त विचार करतात. या विचार करण्यामुळे काय होईल की तुमच्या शारीरिक शरीरावर तुमच्या परिणाम होतील, तुम्ही हळूहळू आजारी पडाल किंवा डिप्रेशनमध्ये जाल. आणि चिंता काळजी करण्यामुळे अगदी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी म्हणता म्हणता हळूहळू त्याचं मोठमोठ्या आजारांमध्ये आजारांना निमंत्रण दिलं जाईल. त्याच्यामुळे तुम्ही चिंता काळजी अजिबात करू नका. आणि आता सहावी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमची मुलं मोठी असतील तर मोठी मुलं झाली की थोडं मुलांना असं वाटतं की आता मी मोठा झालो आहे, आता मला कोणाच्या को कोणाच्या हातभाराची गरज नाही, कोणाला विचारायची गरज नाही, मी आता मनाने करू शकतो. त्यावेळेस मुलांमध्ये आणि आईवडिलांमध्ये जे वाद होतात ना ते तुमच्या घरच्या लोकांमध्ये, बाहेरचे तर नकोच, पण घरचे लोक म्हणजे तुमच्या घरचे घरामध्ये तुमचे भाऊ असतील किंवा अजून कोणी नातेवाईक असतील किंवा मामा मामी अजून कोणी असतील, तर त्या लोकांना मुलगा असाच करतोय, मुलगा तसाच करतोय, मुलगा ऐकतच नाही किंवा मुलांबद्दल झालेल्या कुरकुरी अजिबात सांगू नका. त्यामुळं काय होतंय, ते लोक ना की तुम्हाला त्यावेळेस तुमचं सांत्वन करतील, पण तुम्ही जर पुढे गेलात ना की मागं म्हणतील, बघा काय मुलगा आहे, स्वतःच्या आईबापांचं पण ऐकत नाहीये, तो मुलगा बघा किती फालतू झालाय. मग असं नावं ठेवलं जाईल. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये आणि मुलांमध्ये झालेली कुरकुर कधीच कोणाला सांगू. सहावी गोष्ट आहे, आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी नेहमी रडत बसू नका किंवा त्याच्याच काळजीमध्ये त्याचाच विचार करत बसू नका की असं का झालं किंवा तसं का झालं, माझ्यासोबत असं का झालं. आता हे कसं आहे, जन्म आणि मृत्यू कोणाच्या हातात नाही आहे आणि ज्यावेळेस व्यक्ती सोडून जातो त्यावेळेस साहजिक आहे की आपल्याला त्या व्यक्तीची आठवण सतत येत राहते. पण जर तुम्ही त्याच व्यक्तीच्या आठवणीत सतत राहाल तर तुमचं कसं होईल की तुमच्या शारीरिक आणि मानसिक जो काही त्रास आहे तो वाढत जाईल, तुम्ही आजारी पडत जाल आणि तुम्ही तुमचं आयुष्य जगणं विसरून जाल आणि सतत तीच काळजी करत बसाल की आम्ही इतके वर्ष एकत्र घालवले. आणि शेवटी कसं आहे, जो व्यक्ती जातो त्याच्या मागे तर आपल्याला जाता येत नाही, पण जो माणूस आपल्या सोबत आहे त्याच्यासाठी जगा.
त्यामुळे आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीची अजिबात काळजी करत बसू नका किंवा त्याच्यासाठी रडत बसू नका. जी आपल्यासोबत आहेत त्यांच्यासाठी जगा. आता बघा, सातवी गोष्ट आहे सतत सतत रडत राहणं, सतत तक्रार करणं, सतत कुरकुर करणं. समजा घरामध्ये आहात किंवा बाहेर आहात तुम्ही, तर तुम्ही एखाद्या व्यक्तीविषयी किंवा स्वतःविषयीच घ्या, मला असंच होतंय, मला तसंच होतंय, किंवा मला आज माझं डोकंच दुखतंय, माझं आज अंगच दुखतंय, मला आज इच्छाच नाही आहे काम करायची, असं नका करू. कारण समोरचा माणूस ना एक वेळा ऐकून घेईल, दोन वेळा ऐकून घेईल, तीन वेळा ऐकून घेईल, पण चौथ्यांदा तो गप्प बसणार नाही. तो म्हणेल मग मीच का करू सगळं? हा सतत काहीतरी ह्याच्या तब्येतीची तरी कारणं सांगत असतो, नाहीतरी अजून काहीतरी सांगत असतो, मग मीच का करू हे सगळं, असं त्याला वाटत असतं. त्यामुळे तुम्ही काय करा की सतत तक्रार करणं, रडत बसणं, काम करायचं नाही आहे म्हणून सतत काहीतरी बहाणा करणं, ह्या गोष्टी बंद करा. त्यामुळे तुमचं आयुष्य जे समोर काम दिसतंय ना ते करा ना प्रामाणिकपणे, तुम्हाला त्या गोष्टीचा आनंद मिळेल, तुम्हाला समाधान मिळेल की आपण काहीतरी चांगलं काम करतोय. आपल्याला जे काम दिलेलं आहे ते आपण अगदी बिनचूक समाधानाने आणि व्यवस्थित करावं, म्हणजे त्या कामाचा आनंद आपल्याला अजून भेटतो, कारण त्याच कामाचा आपण मोबदला घेत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या काही मी ज्या आयुष्याच्या माती करणाऱ्या सवयी आहेत आपल्याला लगेच बंद करायच्या आहेत या सांगितल्या, त्या कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगित सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.